नमस्कार, श्री Swami Samarth. सर्वांचं आपल्या चॅनलवर खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी महाराज तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करो, स्वामींच्या कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करते मी आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर यंदा दोन हजार सव्वीसमध्ये गुरु प्रतिपदा ही कधी आहे? तर गुरु प्रतिपदा ही दोन तारखेला आहे. दोन फेब्रुवारी दोन हजार सव्वीस वार आहे सोमवार, या दिवशी आलेली आहे आणि गुरु प्रतिपदा आहे त्याच दिवशी पौर्णिमासुद्धा आहे. तर या संदर्भात आज आपण संपूर्ण माहिती पाहणार आहोत की गुरु प्रतिपदा
या दिवशी आपल्याला अतिशय खूप महत्त्वाची सेवा करायची आहे, पूजा करायची आहे, तर सगळ्यांनी आवर्जून करायचीच आहे. तर आज आपण या संदर्भात संपूर्ण माहिती बघणार आहोत, तर कृपया सगळ्यांनी व्हिडिओ पूर्ण बघा आणि तुम्ही नवीन असाल, पहिल्यांदा आपले व्हिडिओ पाहत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले दररोजचे जे नवीन व्हिडिओ येतील ते सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. आता आपण जाणून घेऊया की गुरु प्रतिपदा म्हणजे काय आणि गुरुप्रतिपदेचं महत्त्व असं काय आहे. तर बघा, या दिवशी आहे ना दत्त महाराजांचा दुसरा अवतार म्हणजेच नृसिंह सरस्वती महाराज हे या दिवशी कर्दळी वनातून गुप्त झाले होते. तो हा दिवस आहे अतिशय खूप महत्त्वाचा आहे आणि नृसिंह सरस्वती महाराज हे आपल्या भक्तांच्या प्रेमापोटी, आपल्या भक्तांचं आपल्या असलेलं प्रेम पाहून त्यांनी त्यांचं अवतार कार्य संपवलं नाही तर ते गुप्त झाले. म्हणून आपल्याला या दिवशी पूजा सेवा ही करायचीच आहे, आवर्जून तुम्ही सुद्धा करायला विसरू नका. आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ना हा सण साजरा होतो. तर बघा, आता सोलापूर जिल्ह्यामध्ये आहे ना गाणगापूर इथे गुरुप्रतिपदाच्या दिवशी म्हणजे यात्रे यात्रेचं आयोजनसुद्धा केलं जातं. आणि या दिवशी नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी श्री क्षेत्र गाणगापूर येथे निर्गुण पादुका स्थापन करून आपला अवतार कार्य पूर्ण केला होता. आता तुम्हाला सांगते बघा, प्रतिपदा तिथी चांगली असते का वाईट असते? तर प्रतिपदा तिथी ही नवीन चंद्रचक्र सुरू करते आणि नवीन उपक्रम, प्रकल्प, प्रवास इत्यादी सुरू करण्यासाठी शुभ मानली जाते. आणि या दिवशी आपल्याला पूजा करायची असते, दानाला सुद्धा खूप महत्त्व असतं, उपवास करायचा असतो इत्यादी धार्मिक आणि आध्यात्मिक कार्यासाठी देखील ही अनुकूल असते. म्हणजे थोडक्यात काय तर ही तिथी चांगली असते. आता तुम्हाला सांगते की या दिवशी आपल्याला अशी पूजा कोणती करायची आहे, सेवा कोणती करायची आहे. तुमच्याकडे जर नृसिंह सरस्वती महाराजांची मूर्ती किंवा फोटो असेल तर तुम्हाला मूर्तीवर अभिषेक करायचा आहे आणि फोटो जर असेल तर फोटो तुम्हाला स्वच्छ पुसायचा आहे आणि पंचोपचार पूजा करायची आहे आपल्याला. समजा तुमच्याकडे जर फोटो नसेल नृसिंह सरस्वती महाराजांचा आणि मूर्तीसुद्धा नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे, तर आपले Swami Samarth महाराजांची मूर्ती असेल, फोटो असेल किंवा दत्त महाराजांची मूर्ती असेल तर तुम्हाला मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. आता अभिषेक कसा करायचा आहे मूर्तीवर, आता आपल्या सगळ्यांना माहीतच आहे, पण जे नवीन आहेत त्यांना जर माहीत नसेल तर तुम्हाला मी सांगते कसं करायचं अभिषेक. तर सुरुवातीला तुम्हाला पाण्याने अभिषेक करायचा आहे पाच वेळा आणि नंतर तुम्हाला दुधाने करायचा आहे, परत तुम्ही पाण्याने, असं म्हणजे तुम्हाला करायचं आहे. आणि जरी तुम्ही पंचामृताने जर अभिषेक करत असाल तर तुम्हाला सुरुवातीला पाण्यानेच करायचा आहे अभिषेक, नंतर तुम्हाला पंचामृताने, परत पाण्याने, म्हणजे असं तुम्हाला करायचं आहे अशा पद्धतीने. तर आपल्याला असं म्हणजे मूर्तीवर अभिषेक करून घ्यायचा आहे. नंतर आपल्याला ती मूर्ती जी आहे तर तिला स्वच्छ पुसायचं आहे एका वस्त्राने आणि नंतर त्या मूर्तीला समजा दत्त महाराजांची मूर्ती असेल किंवा आपल्या स्वामी महाराजांची मूर्ती असेल तर तुम्हाला अष्टगंध लावायचा आहे.
तसंच तुम्हाला अक्षदा अर्पण करायचे आहेत, फूल अर्पण करायचं आहे. म्हणजे तुम्हाला म्हणजे अशी पंचोपचार पूजा करून घ्यायची. हिना अत्तरसुद्धा तुम्हाला लावायचं आहे, विसरू नका हिना अत्तर लावायला. तर अशी आपल्याला साधी सोपी एकदम पूजा करायची. आणि जरी तुमच्याकडे मूर्ती नसेल कोणतीच, फक्त फोटो असेल तर फोटो तुम्हाला स्वच्छ पुसायचा आहे, अष्टगंध लावायचा आहे, अगरबत्ती ओवाळायची, धूप बीप ओवाळायचं, म्हणजे तुम्हाला अशी थोडक्यात पंचोपचार पूजा करून घ्यायची आहे. नंतर ही आपली सगळी पूजा झाल्याच्या नंतर तुम्हाला सांगते आता की सेवा काय करायची. अतिशय खूप सुंदर आणि महत्त्वाची सेवा आहे. तर आता बघा आपल्याला गुरुचरित्रामधला म्हणजे दोन अध्याय पठण करायचे आहेत. आता दोन अध्याय कोणते तर बघा बावन्न अध्याय आणि त्रेपन्न अध्याय गुरुचरित्रामधला. आता ज्यांनी गुरुचरित्र पारायण केलं आहे त्यांना माहीत आहे की या अध्यायामध्ये काय आहे ते. तर आता तुम्हाला सांगते मी काय असतं या अध्यायामध्ये. तर या अध्यायामध्ये आहे ना श्री गुरु कर्दळी वनातून गुप्त झाले होते, त्याचं वर्णन या अध्यायामध्ये केलेलं आहे. त्यामुळे हा दिवस आहे ना खूप महत्त्वाचा आहे, अतिशय महत्त्वाचा आहे. तर म्हणून तुम्हाला सांगते तुम्ही पूजा करायला सेवा करायला चुकवू नका. बघा अवश्य करा तुम्ही. या दिवशी आपल्याला बावन्न आणि त्रेपन्न अध्याय असा हा पठण करायचाच आहे. आणि आता सर्वात महत्त्वाचं, जी व्यक्ती गुरुचरित्र पारायण करते तर त्यांच्या आयुष्यामध्ये कोणत्याही अडचणी संकटही राहत नाही. आणि गुरुचरित्र ग्रंथ हा आपल्याला महाराजांकडूनच एक मिळालेला आशीर्वाद आहे. तर जो कोणी गुरुचरित्र पारायण करतो अगदी मनापासून श्रद्धेने तर त्याच्या सर्व पापांचं शमन होत असतं आणि त्यांच्या आयुष्यामध्ये सर्व काही संकट दुःख अडचणी असतील तर ते दूर होतात. आणि बघा तुम्हाला सांगते मी, ज्यांना इच्छा आहे म्हणजे गुरुचरित्र पारायण करायची तर आहे ना गुरुप्रतिपदेपासून आहे ना तुम्ही करू शकता, अवश्य करा जर तुमची इच्छा असेल तर. तुम्हाला खरंच मनापासून वाटत असेल की आम्हाला गुरुचरित्र पारायण आता करायचं आहे चालू, तर तुम्ही याच दिवशी करू शकता चालू, कारण गुरुप्रतिपदा आहे, अतिशय खूप महत्त्वाचा एक विशेष दिन आहे, त्यामुळे तुम्ही करू शकता. आणि आता तुम्हाला सांगते, आता हे जे दोन अध्याय आहेत पठण करायचे आहेत, गुरुप्रतिपदा आहे, तर या दिवशी आपल्याला हे कधी पठण करावे तर तुम्ही दिवसभरामध्ये कधीही पठण करू शकता, तुमच्या वेळेनुसार तुम्हाला जेव्हा शक्य होईल तेव्हा तुम्ही दिवसभरात कधीही पठण करू शकता. फक्त तुम्हाला दुपारी बारा ते साडेबारामध्ये करायची नाही आहे सेवा कोणतीच, कारण आपण बघा करत नसतो बारा ते साडेबारामध्ये दुपारी, कारण दत्त महाराजांचा भिक्षेचा टाईम असतो, वेळ असतो, काळ असतो तो. त्यामुळे आपण त्या वेळेमध्ये आपल्या स्वामी महाराजांची दत्त महाराजांची आपण कोणतीच दुपारी बारा ते साडेबारा या काळामध्ये सेवा करत नाही. तर तुम्ही ही सेवा तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकता. जरी तुम्हाला दिवसभर नाही टाईम भेटला तरी तुम्ही रात्री बाराच्या आत करू शकता. तर या दिवशी तुम्ही नक्की बघा गुरुचरित्रामधला बावन्न अध्याय आणि त्रेपन्नावा अध्याय पठण करायला विसरू नका. आणि तो तुम्हाला सांगते, आता आपल्याला पूजा झाली, सेवा झाली, आता आपल्याला नैवेद्य काय दाखवायचा आहे या दिवशी, तर बघा तुम्हाला घेवड्याची भाजी करायची आहे. आता घेवड्याची भाजी का, तर बघा याचं वर्णन हे गुरुचरित्र ग्रंथामध्ये दिलेलं आहे, केलेलं आहे. त्यामुळे आपल्याला घेवड्याची भाजी, वरण भात, चपाती असं त्यांना दाखवायचं आहे नैवेद्य. त्याच्यासोबतच तुम्हाला बेसनचा लाडूसुद्धा तुम्हाला दाखवायचा आहे, कारण श्री गुरु कर्दळी वनातून जात होते तेव्हा त्यांच्या भक्तांनी त्यांना बेसन लाडू दिला होता, म्हणून आपल्याला या दिवशी बेसनाचा लाडू हा दाखवायचाच आहे महाराजांना, विसरू नका. आणि घेवड्याची भाजीसुद्धा दाखवायची आहे, तर तुम्ही अवश्य अशी सगळी सेवा नक्की करा.
तर आता तुम्हाला समजलं असेल की या दिवशी आपल्याला गुरुप्रतिपदा आहे. तर या दिवशी आपल्याला अशी कोणती विशेष सेवा करायची आहे बघा, अतिशय खूप महत्त्वाची सुंदर सेवा आहे, तर तुम्ही आवर्जून कराच. आणि जर तुम्हाला काही शंका असेल, काही प्रश्न असेल तुमचे, तर आपल्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट नक्की करा, मी रिप्लाय देईल. तर चला आजचा व्हिडिओ इतकाच होता. तर व्हिडिओ आवडला असेल तुम्हाला आजचा तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त सबस्क्राईब करा अजून केलं नसेल तर, आणि कमेंट करायला कोणी विसरू नका. तर आपण दररोज अशाच नवीन व्हिडिओमध्ये भेटत जाऊ. तर आजचा व्हिडिओ मी आपल्या Swami Samarth महाराजांनी रुजू करते आणि इथंच थांबते. धन्यवाद. श्री Swami Samarth.